Balbahaddar Faster Fene, लेखक Bha.Ra.Bhagwat. फुरसुंगीचा बनेश फेणे. आडनावच बघा कसे तोंडाला फेस आणणार आहे. याची धावपळ काही जबरदस्तच. पुण्याच्या शाळेत शिकायला राहिलेला हा मुलगा दर शनिवारी सायकलवर टांग मारून आपल्या गावी फुरसुंगीला पळायचा. तो सोमवारी सकाळी परत हजर. सायकल शर्यतीत तर तो हमखास पहिला येईच, पण पायी धावण्यातही त्याचा कुणी हात धरीत नसे. वाक्य बरोबर आहे ना हे? <laughs> धावण्या पळण्यात याचे पाऊल रेसच्या घोड्याच्याही पुढे. म्हणून तर त्याला फास्टर फेणे ऑफ फुरसुंगी असा किताब त्याच्या मित्रांनी बहाल केला होता. पण बन्या नुसता धावण्यातच हुशार होता असे नाही, त्याचे डोकेही कधी कधी फरमास चाले. धावतच सुटे म्हणा ना. आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती ऐकल्यावर सायकलबाजी इतकीच तो डोकेबाजीही लढवीत असे हे तुम्हाला कबूल करावेच लागेल. एक दिवस बन्याने एक लांबट चौकोनी लोखंडी कांडी आपल्या मित्रांना दाखवीत म्हटले, बघितलं हे काय ते? जादूची किल्ली. जादूची कशी काय? कोणत्याही सायकलचं कुलूप हिने उघडता येतं. अरे समजलं, शरद शास्त्री म्हणाला. म्हणजे तुझी मास्टरकी आहे ही. बन्या एकदम उखडला. त्याने तो शब्द कधी ऐकलेला नव्हता, त्यामुळे त्याची समजूत काही निराळीच झाली. त्याला वाटले हा मास्तरकी म्हणतोय. नावच शास्त्री, तेव्हा मास्तरकी आठवायचीच त्याला. आपण एखाद्या गुरुचा आव आणून एखादं माहितीपर व्याख्यान जोडणार आहोत अशी मुलांना भीती पडली असावी. मास्तरकी म्हणू नका, तो फुरसुंगीचा पाटील एकदम रागावून म्हणाला. चार बुक शिकलो असलो तरी मास्तर होणार नाही आपण. आम्ही आपल्या हाडाचे शेतकरी लोक. काय वेडा आहेस रे, सुभाष देसाई म्हणतो. अरे मास्टर की म्हणजे सगळ्या किल्ल्यांची राणी. किल्ल्यांची म्हणजे बरं का, चकोर देशमुख म्हणाला. नाहीतर पुन्हा घोटाळा करशील. किल्ल्यांची म्हटल्याबरोबर सिंहगड रायगड दिसतील तुला डोळ्यांपुढे. <laughs> शरद शास्त्री म्हणाला, तेव्हा समजलं ना, तुझी किल्ली मास्टर की आहे, गुरुकिल्ली. कळलं कळलं, मला तो शब्द माहिती नव्हता एवढंच. असे म्हणून बन्याने किल्ली आपल्या पॅन्टच्या खिशात टाकली आणि तो शाब्दिक वाद तिथेच मिटला. दुसऱ्या दिवशी शनिवार होता. पावसाने अलीकडे अजिबात काळे केले होते. म्हणजे मधून मधून लख्ख पांढरे ऊन पडे. तेव्हा उद्या सकाळी शाळेतूनच परस्पर वनविहाराला जायचे असा बेत ठरला होता. एम्प्रेस गार्डन मुकरर झाली होती. त्याप्रमाणे फराळाचे बरोबर घेऊन 10च्या सुमाराला सर्वांनी सायकलींवर आरोहण केले आणि अर्ध्या पाऊण तासातच एम्प्रेस गार्डन गाठली. तिथे झाडाखाली झक्कपैकी बैठक मारून त्यांनी फराळ केला आणि मग गुरुजींबरोबर बागेतून एक राऊंड मारून तिथल्या उंच उंच गगनचुंबी वृक्षांची नावे त्यांनी समजून घेतली.
डोक्यावर भोपळ्यांसारखी लटकणारी ती गलेलठ्ठ चिकटगट्टू फळे पाहून त्यांना फार मजा वाटली. तसलीच 2-3 फळे खाली पाचोळ्यात पडलेली सापडताच चाकूने त्यांचा फडशा पाडून त्यांनी आज संशोधन केले. बांबूच्या बेटात 3 खारकुंड्या लपंडाव खेळत होत्या. ती गंमत त्यांनी दुरून पाहिली आणि त्यांनाही लपंडाव खेळण्याची हुक्की आली. अर्धवट ओल्या अशा पानांच्या गालीच्यावरून चालत ती तळ्याजवळ गेली. त्यात तराफ्यांसारखी तरंगणारी ती कमळाची पाने पाहून त्यांना बोटिंगची हुक्की आली आणि एवढ्या मोठ्या बागेत नौकाविहाराची सोय नसावी याबद्दल त्यांच्या टीकेचा पाऊस पडला. आणि तेवढ्यात खरोखरीच पावसाची रिमझिम सुरू झाल्यामुळे ज्या चिंचेच्या झाडाखाली कॅम्प ठोकला होता तिकडे सर्वजण धावले. त्यांच्यात एक दोन नाजूक आत्मे होते, ते चिंतातूर बनले, कारण छत्र्या आणलेल्या नव्हत्या. पण नाहीतरी सायकलीवरून छत्री आणणे म्हणजे कसरतच नाही का एक. बसल्या बसल्या काही मुलांनी झब्बूचा डाव सुरू केला, तर काहींनी मातीवर तण्णावून दिली आणि वर झाडाच्या शेंड्यांकडे डोळे लावले. पानांच्या जाळीतून पावसाचे बुरबुरीत थेंब चकाकत होते. पाखरे पंख फडफडवीत होती आणि दोन खारी मागच्या पायांवर उभ्या राहून कसली तरी फळे कुरतडीत खाली त्या बालवीरांच्या छावणीकडे बघत होत्या. खाली एका गटाचे गप्पाष्टक सुरू झाले होते. गुरुजी, अजून तो चोर सापडलेला नाही ना हो? रवींद्र नेनेने विचारले. ते मला तरी काय माहीत, सकाळमध्ये वाचलं तेवढंच, त्याच्यानंतर थोडंच काही कळलंय. सकाळपासून तुमच्या
Sample complete. Ready to continue?